जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत तुमचे तळवे चाटू लागतील. फक्त ह्या तीन गोष्टी तुम्ही नक्की करा. सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जशास तसे वागा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे संयम ठेवा व तिसरी गोष्ट व शेवटची म्हणजे योग्य ते प्रत्युत्तर द्या. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला भाव देत नाहीत का? तुम्हाला ते नेहमी नजरअंदाज करतात का? कारणे काहीही असू देत. जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत किंवा तुम्हाला त्यांच्यापेक्षा कमी समजतात, थोडक्यात तुमचा अपमान करायला देखील मागेपुढे पाहत नाहीत, अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आज मी काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात अंमलात आणल्या तर हेच लोक तुम्हाला भाव देऊ लागतील. सर्वात पहिली, जशास तसे वागा. समोरचा तुमच्याशी जसे वागतो अगदी त्याचप्रमाणे तुम्ही त्याच्याशी वागा. तो तुमचा कॉल उचलत नाही, तुम्ही देखील त्याचा कॉल उचलू नका. मित्र जर तुमचा व्हॉट्सअप मेसेज पाहून देखील जर रिप्लाय करत नसेल तर तुम्ही देखील त्याचा मेसेज पहा. तुम्ही देखील त्याला रिप्लाय अजिबात करू नका. म्हणजे काय, तर तो जर तुम्हाला भाव देत नसेल तर तुम्ही देखील त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला भाव देऊ नका. तुम्ही देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही त्याच्याबरोबर असे वागल्याने तो कदाचित नक्कीच गोंधळून जाईल. तो कदाचित तुमच्यावर रागवेलसुद्धा आणि तो तुम्हाला विचारेलसुद्धा की तू चुकीचे वागत आहे, हे बरोबर नाही. तू वागत होता ते बरोबर आणि मी तुझ्यासोबत असे वागत आहे ते चुकीचे कसे काय? तुम्ही पहिली पायरी यशस्वीरित्या पार केलेली आहे. दुसरी गोष्ट ती म्हणजे संयम ठेवणे. तुमचे हे जशास तसे उत्तर देणे सुरू ठेवा. हे करत असताना तुम्हाला कदाचित गिल्टी वाटेल की तुम्ही त्याच्याशी चुकीचे करत आहात. कदाचित तुम्ही एकटे पडाल. थोडे दिवस एकटे राहा. चार चौघात राहून अपमानास्पद जीवन जगण्यापेक्षा काही दिवस एकट्याने राहणे कधीही चांगलेच. संयम ठेवणे गरजेचे आहे. तो तुमच्याशी कसे वागत होता ते नेहमी लक्षात ठेवा. संयम ठेवा. तुम्हाला कमी लेखणाऱ्या, तुम्हाला काडीचा भाव न देणाऱ्यांना तुमची किंमत दाखवून देण्यासाठी आता फक्त एकच पायरी शिल्लक राहिली आहे, म्हणून गिल्टी वाटून घेऊ नका. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य प्रत्युत्तर.
हे तू चुकीचे वागतो आहे. जेव्हा समोरचा तुम्हाला असा म्हणेन तेव्हा तुम्ही इतकेच म्हणा की नाही रे, तुझा हा गैरसमज आहे, तुझ्याकडे मी दुर्लक्ष करत आहे. खरं तर मी आजकाल कामात खूपच बिझी आहे. बाकीच्या कामासाठी मला आजकाल अजिबात वेळच मिळत नाही. तू जसे समजतो तसे काहीही नाही. इतर सर्व गोष्टींसाठी या दोन शब्दात सर्व काही आले. जो व्यक्ती इतर गोष्टीमध्ये तुमचा अपमान करत होता त्याचा समावेश या दोन गोष्टीमध्ये केलेला आहे. त्याच्यासाठी तुमच्या मनात आता काहीही किंमत शिल्लक नाही, हे तुम्ही त्याला ह्या एका वाक्यातून दाखवून दिले आहे. अनेक जण ह्या शेवटच्या पायरीवर एक मोठी चूक करतात, ते म्हणजे सगळे काही खरं सांगण्याची, की मी तुला जाणीवपूर्वक सर्व काही करत होतो, तुला मी मुद्दाम टाळत होतो, तू माझ्याकडे दुर्लक्ष करत होतास आणि म्हणून मीही तुझ्याकडे दुर्लक्ष करत होतो. हे तुम्ही त्याच्याकडे कधीही सांगू नका. आता तर कुठे सुरुवात झाली आहे. जे जे लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्याशी चुकीचे वागतात, त्यांना योग्य वळणावर आणण्याची. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.